संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आहे. गेले दोन दिवस संसदेच्या दोन्ही सभागृहात विरोधकांनी गदारोळ केला. आज दोन्ही सभागृहांमध्ये महत्त्वाची विधेयकं मांडण्याचं नियोजन आहे. लोकसभेत आज क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक आणि डोपिंग विरोधी सुधारणा विधेयक चर्चेसाठी मांडणार आहेत. देशात क्रीडा क्षेत्राचा विकास आणि खेळांना प्रोत्साहन देणं हा राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयकाचा उद्देश आहे. खेळाडूंसाठी कल्याणकारी योजना, खेळामधली नैतिकता आणि पारदर्शकता, ऑलिम्पिक आणि पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धांच्या सनदीप्रमाणे कार्यप्रणालीचा अवलंब या महत्त्वाच्या तरतुदी या विधेयकामध्ये आहेत. त्याचप्रमाणे खेळाशी संबंधित तक्रारी आणि वादांच्या निराकरणासाठी प्रभावी व्यवस्था स्थापन करण्याची तरतूद या विधेयकामध्ये आहे. डोपिंग विरोधी सुधारणा विधेयकाच्या माध्यमातून दोन हजार बावीसमध्ये तयार करण्यात आलेल्या कायद्यात सुधारणांची तरतूद आहे. डोपिंग विरोधी कायद्याला अधिक प्रभावी, पारदर्शक आणि आंतरराष्ट्रीय मानकांच्या अनुरूप बनवणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. तर राज्यसभेत सागरी व्यापार संबंधी दोन विधेयकं मांडण्यात येणार आहेत. राज्यसभेच्या कामकाज सल्लागार समितीची बैठक देखील आज होणार आहे. या बैठकीत पुढच्या आठवड्यातल्या कामकाजाची रूपरेषा ठरणार आहे. देशात प्रस्तावित